नमस्कार, Tejwarta न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
एक तर आम्हाला असं कळतंय की एक विधानसभेची समिती जी फॉर्म केली गेली होती कोकाट्यांच्या विषयाच्या बाबतीत काय तिथं घडलं, त्याच्याच बरोबर खरी शहानिशा काय केल्यानंतर काय समोर येत आहे याच्यासाठी एक समिती काय केली होती आणि त्या समितीने सी एम आणि दोन्ही डी सी एमला रिपोर्ट दिला असं आम्हाला कळतं. आणि त्याच्यामध्ये असं जाणवतंय की अठरा ते बावीस मिनिटं जे कृषी मंत्री आहेत, एक जबाबदार पदावर असणाऱ्या एका व्यक्तीने बावीस मिनिटापर्यंत रम्मी का तुम्ही त्याला पत्ते म्हणा असा खेळ तिथं खेळलेला आहे. म्हणजे आज शेतकरी अडचणीत आहे आणि याच्यात तुम्हाला पद हे फार जबाबदारीचं असताना सुद्धा तुम्ही अधिवेशनामध्ये जर गेम खेळत असताना तसा अहवाल जर सरकार समोर एका समितीने दिला असेल तर स-, सरकार त्या बाबतीत काय निर्णय घेणार हे कुठेतरी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघावं लागेल. जो काही अहवाल असेल तो लोकांसमोर जर द्यायचा देता आला तोही तिथं द्यावा. अटल बिहारी वाजपेयींच्या विचाराने आपण चालतो असं देवेंद्र फडणवीस साहेब तिथं सांगतात आणि दादा नेहमी नेहमी सांगतात चव्हाण साहेबांच्या विचाराने आम्ही चालतो. आता मग तुम्ही खऱ्या अर्थाने या विचाराने चालत असाल तर हा रिपोर्ट समोर आल्यानंतर तुम्ही त्या मंत्र्याचं काय करता आणि काय ॲक्शन घेता याच्याकडे सर्व महाराष्ट्राकडे तिथं लक्ष आहे.
एकंदरीत पाहता अ, जेव्हा कृषी मंत्री असो किंवा कदम असो किंवा शिरसाट असो यांच्यावरती कारवाई होताना दिसत नाही, सरकार पाठीशी घालते असं वाटतं.
सरकारचं असं मत आहे की त्यांच्याकडे खूप मोठं बहुमत आहे आणि मग बहुमत असेल तर मंत्र्यांनी कसंही वागलं नाही तर आमदारांनी कसंही वागलं तरी आम्ही कुठेही ॲक्शन घेणार नाही. महामानवांचा अपमान असो, शेतकऱ्याचा, कष्टकऱ्यांचा, युवांचा अपमान असो, महिलांचा अपमान असो, नाही तर कुठेही रस्त्यावर नाही तर कॅन्टीनमध्ये मारामारी करणं असो, तिथं असं म्हणावं लागेल जनसुरक्षा कायदा जो पास केला त्याच्यापेक्षा अप्रत्यक्षपणे या सरकारने कुठेतरी आमदार व मंत्री सुरक्षा कायदा हा पास केला असता तर जास्त योग्य ठरला असता, कारण तुम्ही त्याच्याच पद्धतीने वागत आहात. त्यामुळे हे जे काय चाललंय ते योग्य नाही. सरकार कुठेतरी त्यांना अहंकार आहे, त्यांना असं वाटतं की आम्ही निर्णय नाही घेतला तरी चालतो, पण शेवटी अख्खी जनता, लोक हे सरकारकडे बघत आहेत, या बाबतीत ते काय निर्णय घेतात.
काल तुम्ही बीडला पण गेला होता, त्या अनुषंगाने एक विषय येतो की मुंडेंची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे, त्यांना क्लीन चिट भेटली असं अजित पवार म्हणतात.
नाही नाही क्लीन चिट जो काय विषय होता तो कशाच्या बाबतीतला होता की भ्रष्टाचाराच्या बाबतीत. पण सरकारकडनं जे वकील देण्यात आले होते त्यांनी योग्य अशी भूमिका न मांडल्यामुळे कुठेतरी कोर्टाला तो निर्णय तिथं द्यावा लागला. तर योग्य पद्धतीने भूमिका मांडली असती तर तिथं करप्शन झालंच आहे हे लोकांना माहिती, अधिकाऱ्यांना माहिती, नक्कीच तिथं कारवाई ही होऊ शकली असती. पण तुम्ही लेचापेचाच जर वकील तिथं देणार असाल, योग्य अशी भूमिका घेतली जाणार नसेल तर क्लीन चिट दिल्यासारखंच कुठेतरी आपलं तिथं म्हणावं लागेल. पण जे धनंजय मुंडे होते त्यांना या विषयासाठी त्यांच्या पदावरनं पायउतार व्हावं लागलं असं नाही. संतोष देशमुख हे जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये जे वाल्मिक कराड जे क्रिमिनल आहेत ते वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं कुठेतरी नातं आहे हे जग जाहीर तिथं आहे. आणि मग पदाचा वापर करून नाही तर मंत्रिपदाचा वापर करून वाल्मिक कराड व इतर जे सर्व क्रिमिनल आहेत त्यांना तुम्ही वाचवाल म्हणून त्यांना त्या पदावरनं पाय उतार व्हावं लागलं. त्यामुळे कुठेही गल्लत होऊ नये या मंत्री महोदयांची नाही तर सत्तेतल्या लोकांची, असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं. जोपर्यंत खऱ्या अर्थाने संतोष देशमुखांना न्याय मिळत नाही, खरं काय घडलं हे लोकांसमोर तिथं येत नाही आणि त्याच्यातच महादेव मुंडेचा विषय सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. या सर्व विषयाकडे बघता धनंजय मुंडेंना पद दिलं तर त्या पदाचा वापर करून ते वाल्मिक कराडला वाचवतील अशी लोकांची भूमिका आहे.